अभिनेत्री shivani surve आणि अभिनेता ajinkya nanaware यांचा विवाह सोहळा अगदी थाटामाटात पार पडला. लग्न आणि साखरपुडा समारंभातील त्यांचा लुक लक्षवेधी ठरला आहे, पण त्यांच्या साखरपुड्याच्या रोमॅन्टिक फोटोंनी विशेष लक्ष वेधून घेतलं आहे. तर शिवानीने परिधान केलेल्या जांभळ्या रंगाच्या साडीत तिचं सौंदर्य आणखीनच खुलून आलं होतं. तर शिवानीने परिधान केलेली ही सुंदर साडी नेमकी कशी आहे, चला तर पाहूयात या व्हिडिओमधून. या साडीवर फुलांची आकर्षक डिझाईन असलेली पाहायला मिळत आहे. साखरपुडा समारंभासाठी शिवानीने वेस्टर्न स्टाईल साडी परिधान करत तिच्या हातात हिरव्या बांगड्यांचा चुडा पाहायला मिळाला. तर त्यांच्या लग्नाच्या फोटोजने सोशल मीडियावर धुमाकूळ घातला आहे. शाही थाटामाटात येऊर येथे त्यांचा विवाह सोहळा संपन्न झाला. सिनेसृष्टीतील कलाकारांनी खास अंदाजात हजेरी लावलेली पाहायला मिळाली. तुम्हाला शिवानीची ही सुंदर साडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.